नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत 90% अनुदानावर मिळणार Mini Tractor. अर्ज प्रक्रिया पहा. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांच्या बचत गटांना 90% अनुदानावर Mini Tractor आणि त्यांच्या उपसाधनांचा पुरवठा करण्यासाठी राज्य सरकारने ही योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत अर्जदारांना आर्थिक मदत प्रदान केली जाते. अर्जाची अंतिम तारीख 10 फेब्रुवारी 2025 असून अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आहे. योजनेची वैशिष्ट्य: अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांच्या बचत गटांना प्राधान्य दिले जाते. मिनी ट्रॅक्टरसह कल्टिवेटर, रोटावेटर, ट्रेलर यासारख्या उपसाधनांसाठी 90% अनुदान दिले जाते. निवड प्रक्रिया लॉटरी पद्धतीने केली जाईल. योजनेचा उद्देश शेतकऱ्यांच्या उत्पादन क्षमतेत वाढ करणे आहे. अर्ज प्रक्रिया: ऑनलाईन अर्ज सादर करणे. अर्जदारांनी या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करावा. अर्ज करताना आवश्यक कागदपत्रे जोडणे बंधनकारक आहे. सारांश प्रिंट सादर करणे. ऑनलाईन भरलेल्या अर्जाची प्रिंट काढून सर्व सभासदांच्या स्वाक्षरीने प्रमाणित करावी आणि समाज कल्याण कार्यालयास सादर करावी. लाभार्थी निवड. वैध अर्जाची तपासणी केल्यानंतर लॉटरी पद्धतीने लाभार्थ्याची निवड केली जाईल. खरेदीची पावती सादर करणे. खरेदी केलेल्या साहित्याची मूळ पावती व त्यावर विक्रेत्याचा GST क्रमांक, पावती क्रमांक, वाहनाचा चेसीज क्रमांक इत्यादी तपशील ऑनलाईन सादर करणे आवश्यक आहे. वाहन परवाना सादर करणे. RTOद्वारे मिळालेला वाहन परवाना ऑनलाईन व मूळ स्वरूपात सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयात जमा करावा. योजनेसाठी अटी व शर्ती. अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. बचत गटातील किमान 80% सदस्य अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध घटकातील असणे आवश्यक आहे. गटाचा अध्यक्ष व सचिव अनुसूचित जाती प्रवर्गातील असावा. ट्रॅक्टर व उपसाधनांच्या खरेदीवर फक्त 90% शासकीय अनुदान लागू राहील. संपर्क: संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण विभाग. अर्ज आणि योजनेची संबंधित अधिक माहितीसाठी संबंधित कार्यालयाशी संपर्क साधावा.
महत्त्वाच्या तारखा. अर्ज भरण्याची शेवटची तारीख 10 फेब्रुवारी 2025. ही योजना शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि कृषी कार्यक्षमता वाढवण्यासाठी उपयुक्त ठरेल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.